नमस्कार मित्रांनो, शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. सामूहिक राजीनामे, टेन्शन वाढलं आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. निवडणूक आयोगाकडून राज्यात नगर परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची घोषणा करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आता राजकारणात घडामोडींना वेग आला आहे. राज्यात काही ठिकाणी या निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून लढवल्या जाणार आहेत. काही ठिकाणी स्थानिक समीकरण लक्षात घेऊन युती आघाडीचा निर्णय घेतला जाणार आहे, तर काही ठिकाणी पक्षांनी स्वबळावर ही निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. मात्र आता निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. मात्र आता निवडणूक लढताच पदाधिकारी आणि नेत्यांच्या राजीनाम्याचा फटका देखील पक्षांना बसत असल्याचं दिसून येत आहे. मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे शिवसेना शिंदे गटाला आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का बसला आहे. करमाळ्याचे माजी आमदार जयंतराव जगताप यांनी शिवसेना शिंदे गटाकडून नगरपालिका निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. मात्र त्यांनी नियुक्ती होताच शिवसेना शिंदे गटात फूट पडल्याचं पाहायला मिळत आहे. बागल गटाकडून सामूहिक राजीनामे देण्यात आले आहेत. जयंतराव जगताप यांची नगरपालिका निवडणूक प्रभारीपदी नियुक्ती होताच शिवसेना नेते दिग्विजय बागल यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत सामूहिक राजीनामे दिले आहेत. जगताप यांच्या नियुक्तीमुळे नाराज असलेले दिग्विजय बागल यांच्या गटातील तब्बल 55 शाखा अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी आपला राजीनामा दिला आहे. हा शिवसेना शिंदे गटातील ऐन निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का मानला जात आहे. एवढंच नाही तर या पदाधिकाऱ्यांनी नोंदणी केलेले 20,000 सभासद देखील पक्षातून बाहेर पडणार असल्याची माहिती दिली आहे. हे सर्व 20,000 सभासद आपले राजीनामे पोस्टाने पक्षश्रेष्ठींना पाठवण्यात असल्याची माहिती यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. हा निर्णय शिवसेना शाखा अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. हा सामूहिक राजीनाम्यामुळे करमाळा शहरातील शिवसेना शिंदे गटाची ताकद कमी होण्याचे चिन्ह दिसत आहे. दिग्विजय बागल यांनी यापूर्वी शिवसेना शिंदे गटातून करमाळा विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने पक्षात कार्य करत आहेत. माजी आमदार जयंतराव जगताप यांच्या नियुक्तीमुळे बागल यांच्या समर्थकांमध्ये नाराजगी पसरली असून आगामी निवडणुकीत बागल गटात डावलेले जात असल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली आहे. याच नाराजीतून ते सामूहिक राजीनामे नाट्य घडले आहे. तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.